आपण पाहत आहात Satyadarshan News.
शिवसेनेची कमान राज ठाकरेकडे, एका दगडात दोन पक्षी. चार दिवसापूर्वी मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांनी अमित शहा यांनी दिल्लीत भेट घेतली. यानंतर मुंबईतही राज ठाकरेंची शिंदे फडणवीस यांच्यासोबत भेट झाली. मात्र या बैठकीत राज ठाकरे समोर मोठा पर्याय ठेवण्यात आला आहे अशी चर्चा आहे. केंद्रात आणि राज्यातील नेतृत्वासोबत झालेल्या राज ठाकरे यांच्या चर्चेत केवळ मनसे भाजप युतीवरच चर्चा झाली, नाहीतर राज ठाकरे यांना महायुतीत घेण्यामागे मोठी रणनीती असल्याची चर्चा आहे. सध्याच्या राजकीय परिस्थितीनुसार भाजपने राज ठाकरे समोर तीन पर्याय ठेवल्याचे कळते. त्यातील प-, पहिला पर्याय मनसेचं शिंदेच्या शिवसेनेत विलिनीकरण करून शिवसेनेचे नेतृत्वच राज ठाकरे यांनी करावे, म्हणजेच शिवसेनेची कमान राज ठाकरेकडे द्यावी, अर्थात शिवसेनेचे अध्यक्ष राज ठाकरेंनी व्हावं. एकनाथ शिंदे यांनी केलेल्या बंडामुळे शिवसेनेत उभी फूट पडली. यानंतर निवडणूक आयोगाने धनुष्यबाण आणि पक्ष एकनाथ शिंदे यांच्या हाती दिली. आता हीच शिवसेना राज ठाकरे यांच्याकडे देण्याचा विचार आहे. म्हणजेच एका दगडात दोन पक्षी, मारायलाही आणि उडवायचंही, यालाच म्हणतात राजकारण.